गेल्या काही 10 वर्षापासून आपण आंदोलन केली, सर्व पक्षीय केली, सर्व सर्व एकत्र wada तालुका सर्व पक्षांनी एकत्र सुद्धा केली, परंतु आपल्याला कुठला न्याय मिळाला नाही. आजपर्यंत आपण या न्यायाच्या सगळ्या प्रतीक्षेत आहे, परंतु आता सुद्धा जे आपल्याला इगल कंपनीला काम मिळालं नाही, हे नक्की मिळाले. हे फक्त काय झालं माहिती आहे का, पहिल्या ती भारतीय जनता पार्टी कमी पाटील खासदार इलेक्शन होत होता आणि रस्त्याचं काम चालू होते म्हणून नारळ फोडला गेला. नारळ फोडला गेला. नारळ फोडल्यानंतर आपण सगळी जनता इकडे खुश झाली होती का चला रस्त्याचं काम चालू झालं म्हणून लोकांना एक आनंदाचं वातावरण निर्मिती झाली होती. परंतु ती एक आपल्याला सगळ्यांना एक इलेक्शनच्या संदर्भात आपल्याला बिस्किट दिला होता, परंतु आजही आपल्याला इगल कंपनीला काम दिलंय. इगल कंपनी जिथपर्यंत रस्त्यावर काम करायला येत नाही तिथपर्यंत इगल कंपनीला काम मिळाले असं धरू नका, कारण हे सरकार आजपर्यंत कुठलीही जबाबदारी काम पार पाडलेलं नाही. कारण जेव्हा नारळ फोडला तो आपल्याला फसवणूक केली, त्या इगल कंपनीला काम मिळालं नक्की कशावर सांगता. जिथपर्यंत रस्त्यावर इगल कंपनी येत नाही तिथपर्यंत आपल्याला भिवंडी wada मनोहर रस्त्याचं काम चालू झालं असं समजू नका. मला थोडाही या सरकारवर विश्वास नाहीये, कारण आपण पेपर किती वर्क ऑर्डर आल्या, उद्या निघते परवा निघते अशा सतत चालू आहे. परंतु मी आजही सांगतो, आपल्याला सर्व पक्षी येऊन एकत्र यासाठी मोठं आंदोलन किंवा आपल्या या wada भिवंडी रस्त्यासाठी स्वीकार करावं लागेल. कारण आपल्याला आजपर्यंत गेल्या आपले भाऊबंद, आपली कंपनी इंडस्ट्री इथल्याची लोकांचे किती जीव जातात, कोणाचे पाय मोडतात, कोणाचे हात मोडतात, ही रस्त्याची अवस्था आजही लोकांच्या परिस्थिती अशी झाली की रस्त्याच्या आता आपण सगळे खड्डे बंद झाले, परंतु खड्ड्यामध्ये जी धूळ उडते ते धुळीचे इन्फेक्शन होऊन लोकांचे डोले सुद्धा ते डोळ्यांचा फार त्रास चालू झालाय. डॉक्टर दरवाजे घसा जो असतो, नाकाचा त्रास, तरी यासाठी आता याच्यावर मी त्या दिवशी सचिन पाटील म्हणून इंजिनियर त्यांना बोललो का कमीत कमी रस्त्यावर पाणी मारण्याची काही सुविधा करा, असे काही प्रकार करा, नाहीतर इथली जनता परत मोठे पहिले खड्ड्याचे होते, आता आम्हाला धुली विरोधात आंदोलनात याच्यात जावं लागेल.